नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण नगरपालिकेची रणधुमाळी आता काही दिवसांमध्ये येऊन ठेपलेली आहे. याच पार्श्वभूमीवरती फलटण नगर परिषदेच्या प्रभागनिहाय संभाव्य चर्चेतील इच्छुक कोण आहेत हे आपण पाहत आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत प्रभाग क्रमांक 8मध्ये संभाव्य चर्चेतील नावे कोण आहेत. प्रभाग क्रमांक 8चा जर विचार केला तर प्रामुख्याने प्रभाग क्रमांक 8मध्ये सर्वसाधारण महिला आणि दुसरी जागा आहे ती नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण, म्हणजेच या दोन्हीही लढती समोरासमोर होणार असल्याचं निश्चित झालेलं आहे. प्रभाग क्रमांक 8मध्ये फलटणमधील सर्वाधिक इच्छुक आणि प्रबळ दावेदार आहेत, सर्वात जास्त इच्छुकांची संख्या आहे. त्यामुळे दोन्हीही अर्थातच सर्वच आघाड्यांना या ठिकाणी उमेदवारी देताना चांगलीच कसरत होणार आहे. क्रमांक 8 पूर्वी आपण प्रभाग क्रमांक 7 मधून इच्छुक असलेले पाहणार आहोत. यामध्ये प्रभाग क्रमांक 7 मध्ये इक्बाल गफ्फूर शेख उर्फ बालम यांचं नाव संभाव्य इच्छुक म्हणून चर्चेत आहेत. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 8 मध्ये संभाव्य चर्चेतील नावे आता पाहूया. प्रभाग क्रमांक 8चा जर विचार केला तर प्रीत खानविलकर यांच्या आई माजी नगरसेविका सौ सुवर्णा खानविलकर, त्याचबरोबर पत्नी सौ वेदिका प्रीतसिंह खानविलकर, त्याचबरोबर माजी नगराध्यक्ष बाबूराव गावडे यांच्या सुनबाई, तसेच माजी नगराध्यक्ष अण्णा देशमुख यांच्या सुनबाई, माजी नगरसेवक चंद्रकांत शिंदे यांच्या घरामधून उमेदवार, त्याचबरोबर पत्रकार दादासाहेब चोरमले यांचंही नाव या ठिकाणी चर्चेत आहे. त्याचबरोबर पत्रकार अजय माळवे यांचंही नाव या ठिकाणी चर्चेत आहे. याबरोबरच विशाल तेली यांचंही नाव या ठिकाणी चर्चेत आहे. विशाल राऊत, याबरोबरच अनुप शहा यांची कन्या, त्याचबरोबर मुक्ती राहुल शहा यांचंही नाव या ठिकाणी चर्चेत आहे. याबरोबरच माजी नगरसेवक सुदाम आप्पा मांढरे यांच्या घरातूनही या ठिकाणी उमेदवारी होऊ शकते. त्याचबरोबर फिरोज आतार, विकास राऊत या सर्व मान्यवरांची नावे सध्या संभाव्य चर्चेत आहेत. या प्रभागातून एक महिला, जी सर्वसाधारण महिला निवडून जाणार आहे. यामुळे या संभाव्य चर्चेतील काहींच्या महिला देखील, त्यांच्या घरातील महिलाही या ठिकाणी चर्चेत आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच थांबण्यापूर्वी तुम्हाला काय वाटतं, प्रभाग क्रमांक 8 मधून संभाव्य चर्चेतील उमेदवार कोण रिंगणात उतरू शकतात? जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. तसेच चॅनलवरती जर नवीन असाल तर आमचे Namaste Phaltan यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.